लाडकी बहिण योजनेच्या केवायसी करिता ऑनलाईन केंद्रावर महिलांची एकच गर्दी. अबब्ब, महागाव शहरात एकच आधार केंद्र, लाभार्थ्यांच्या रांगाच रांगा. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे लाडकी बहीण आहे. सदर योजनेमध्ये अनेक बोगस लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेतल्यामुळे केवायसी करून घेणे बंधनकारक केले आहे. त्यामुळे केवायसी करण्यासाठी महागाव तालुक्याच्या ठिकाणी लाभार्थी महिलांनी ऑनलाईन सेंटरवर एकाच गर्दी केल्याचे दिसत आहे. परंतु ग्रामीण भागात सध्या पावसाने उघडीप दिल्याने कापूस वेचणी व ऊस तोडणीच्या कामाला वेग आला असतानाच ही केवायसीसाठी दिलेली 18 नोव्हेंबर तारीख बंधनकारक असल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या बहिणी लाभार्थी यांच्यासोबत दाजीचीही लगबग व धावपळ सुरू झाली आहे. सदर योजनेच्या साईटवर 10 मिनिटांचा स्लॉट असून प्रक्रिया सुरळीत असल्यास 2 मिनिटात पूर्ण होते. परंतु मोबाईल क्रमांक आधारची लिंक असणे अनिवार्य असल्याने 90% बहिणींना आणि दाजींना अगोदर आधार केंद्राची पायरी चढावी लागते आहे. परंतु महागाव येथे एकच आधार केंद्र असल्याने प्रचंड गर्दी वाढत आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांची रोजच्या रोज गर्दी तसेच कधी साईट स्लो व बंद असणे, त्यामुळे नुसत्याच चकरा मारल्याशिवाय पर्याय नाही. ग्रामीण भागातील महिलांना आधीच रोजगार नसतो, त्यातही रोजगार बुडून केवळ ऑनलाईन सेंटरवर नुसत्या चकरा मारल्याशिवाय पर्याय नाही. ग्रामीण भागातील लाभार्थी यांची केवायसी करण्याचं प्रमाण अति अल्प असल्याने अनेक लाभार्थी महिला यांच्या खात्याशी केवायसी झालेली नाही. त्यामुळे शासनाने तातडीने उपाययोजना करून मोबाईल लिंक प्रक्रियेसाठी दिलेली तारीख वाढवण्यात यावी, अशी मागणी लाडकी बहीण महिला लाभार्थी यांच्याकडून होत आहे. Ground report, Samta news Marathi, Mahagaon.